लगेच माझं लग्न झालं. मग आमच्या आत्यांनी सांगितलं होतं की माझ्या भाचीला स्वयंपाक एवढा खास येत नाही, तुम्ही जरा सांभाळून घ्या. सासूबाई म्हटल्या, आता ती माझी सून नाही, आता ती माझी लेक आहे, त्यामुळे तिची जबाबदारी माझ्यावर आहे. लग्नाला एक पहिले एक दोन वर्ष जरा नवीन असताना थोडं थोडं वाटलं, पण नंतर त्या घरात मी एवढी रमून गेले की मला माझं असं अस्तित्वच राहिलं नाही. हे घर माझं आहे आणि हे कुटुंब हे माझं आहे, माझ्या सासूबाईंनी मला शिकवलं. मी 12वीला असताना माझी आधी आई वारली आणि त्याच्यानंतर एक वर्षात लगेच माझे वडील पण वारले. माझ्या माहेरी पण एकत्रच कुटुंब आहे, त्यामुळे इथं आल्यानंतर मला असं ह्या कुटुंबात एकत्रित सामावून जाताना असं काही वेगळं वाटलं नाही. पण माझ्या सासूबाईंनी मला तुला आई नाही ह्याची जाणीवच मला कधी करून दिली नाही. म्हणजे लेकीला जसं सांभाळून घेतात तसं मला त्यांनी पदोपदी प्रत्येक वेळी सांभाळून घेतलं. आणि त्यांच्याबद्दल काय सांगावं की कुटुंबाबद्दल ते माझ्याजवळ आता शब्दच नाही आहे.
खरं शब्दात व्यक्त करण्यासारखं नाही आहे. 25 वर्षाची शिदोरी आहे आणि ती एका दोन वाक्यात सांगणं म्हणजे घागर आणि सागर ह्या दोघींचं मॅचिंग केल्यासारखं आहे, पण असं होणार नाही. ठीक आहे, वळूयात आपण गुलाबजामुन जोडीकडं. आता मी या सुनबाईंना विचारते, ह्या दोघी एकमेकींना फार सरप्राईज वगैरे देतात, तर असं एखादं तुम्हाला आवडलेलं सरप्राईज जे तुमच्या सासूबाईंनी दिलंय आणि तुम्ही एखादं सरप्राईज सासूबाईंना दिलं आणि ते फार आवडलं, अशी काही एखादी घटना असेल तर आम्हाला सांगा.
त्या सरप्राईज नेहमीच देतात. म्हणजे आता माझ्या अंगावर जेवढे सगळे दागिने ते त्यांनी सरप्राईज म्हणूनच मला दिलेत. प्रत्येक वाढदिवसाला, लग्नाच्या वाढदिवसाला साड्या, गिफ्ट्स हे सुरूच असतात. ते स्वतः कधी घेत नाहीत, पण मला किंवा माझ्या नंदुबाईंना, मुलांना सगळ्यांनाच देतात. आम्ही एक सरप्राईज त्यांना दिलं होतं की त्यांच्या स्वतःच्या 50व्या वाढदिवसाला त्यांना साडी घेतली होती. एवढंच काही ते.
एवढे दागिने वगैरे सरप्राईज देणारी सासू माझ्या नशिबात का नाही असं कुणीही वाटून घेऊ नका. सरप्राईज ही वेगवेगळी असतात, पण सुनेला खुश करण्याचा एक खूप चांगला मार्ग त्यांच्याकडे आहे. मी जाते काजू कतली या जोडीतील सुनबाईंकडं. ह्या सुनबाई ज्यावेळी नवीन लग्न झालं ना आणि सासूबाई वगैरे कुरपला गावाकडे राहत होत्या, मग मॅडम ज्यावेळी सुट्टीला यायच्या, सासूबाई शेण लावत असायच्या, शेण्या थापत असायच्या आणि ही सून मग PSI होती त्यावेळी, तरा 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 जायची, आपण पण पाटी भरायची आणि शेणाची पाटी डोक्यावर घेऊन रस्त्या आणि बरोबर रस्त्याच्या कडेला शेत, आणि तिथून ती रस्त्यावरून शेण्या लावायला स्वतः पण जायची. आपली माणसं जे कष्ट करतात त्या कष्टाची लाज अजिबात न वाटणारी ही सुनबाई आहे. मला मायादेवी मॅडमसाठी हा प्रश्न विचारायचा आहे. लोक म्हणतात की नोकरी करणाऱ्या बायका घर सांभाळत नाहीत किंवा संसार आणि नोकरी तारेवरची कसरत असते वगैरे वगैरे, पण इथं 3 सुना नोकरीच्या आहेत बरं का.
तीन सुना आहेत, त्या नोकरी करतायत आणि त्या आदर्श सुना म्हणून निवडल्या गेलेत. तर मायादेवी मॅडम, तुमचं जे क्षेत्र आहे ते पोलिसांचं क्षेत्र आहे, ते राकट आहे, ते कडक आहे, तिकडं तुम्ही तशा असता आणि इकडं आल्यावर तुम्ही एवढ्या प्रेमळ, शेण लावणाऱ्या, सासू करेल ते काम करणाऱ्या, हे दोन्ही कसं जमतं तुम्हाला?
खरं तर पोलीस खात्यामध्ये असताना पोलिसांकडे बघण्याचा सगळ्यांचाच दृष्टिकोन असं असतो की पोलीस समजून घेत नाहीत कुणाला किंवा ते खूप रॅश असतात, रॅश बोलतात वगैरे. पण जेव्हा मी पोलीस खात्यात जॉईन होणार होते त्याच्या अगोदरच मी एक म्हणजे माझ्या आईवडिलांची मुलगीही होते. तर त्यावेळेला माझ्या आईवडिलांनी माझ्यावरती जे संस्कार केले तर त्यावेळेला त्यांनी मला सांगितलेलं होतं की कुठलंही काम हे कमी दर्जाचं नसतं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की मी ह्या क्षेत्रात यायच्या पूर्वी मी माझ्या शेतातली सगळी कामं करत होती. माझ्या घरी गाई म्हैसी होत्या आणि आयतोडे बुद्रुकमध्ये जी डेअरी आहे, वारणा आपली वारणेची जी डेअरी आहे त्या डेअरीला मी स्वतः गाईंचं म्हैशींचं दूध काढून घालायला पण जायचे. त्यामुळं शेणाची पाटी उचलणं किंवा शेणघाण काढणं हा पहिल्यापासूनच माझ्यात बालकडू होतं आईवडिलांनी दिलेलं. आणि जेव्हा माझं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर जेव्हा मी सासरी आले तर माझं म्हणजे माहेरचं कुटुंब छोटं होतं, 5 जणांचं आमचं कुटुंब होतं. पण हे जे कुटुंब होतं ही जॉईंट फॅमिली होती. ह्या कुटुंबामध्ये जवळजवळ आम्ही 12 व्यक्ती होतो. आणि अशा वेळेला म्हणजे जेव्हा आई आजारी असायच्या आणि ते असतानाही बऱ्याच वेळेला गावाकडं अशी परिस्थिती असते की म्हणजे एखादी बाई मिळत नाही आपल्याला, मग सर्व्हिसवरून आलं की 15 दिवसाला मी यायचे, तर मग मी ह्यांना सांगून ठेवलेलं होतं की 15 दिवसाचं शेण साठवून ठेवा, मी आल्यानंतर लावत जाईन. मग मी आणि आई 15 दिवसानंतर आल्यानंतर शेतात जायचं आणि त्या शेण्या लावायच्या. एके दिवशी असंच झालं की मी शेणाची पाटी घेऊन निघालेले होते आणि गावातल्या कोणीतरी प्रतिष्ठित व्यक्तीने तर बघितलं आणि आमच्या पप्पांना सांगितलं, अरे तुझी सून PSI आहे आणि ती शेणाच्या पाट्या घेऊन जाते, तिला कशाला शेणाच्या पाट्या उचलायला लावता. मग तेव्हा पप्पा माझ्याकडे आले आणि म्हटले उद्यापासून तू शेण लावायचं नाही. म्हटलं पप्पा आपलं घरचं काम करायला कधीही मागं पुढं बघायचं नसतं आणि त्यातली मी आहे आणि कुणी काहीही म्हणून देईल, आपलं काम हे आपण केलंच पाहिजे. आणि खरं तर म्हणजे आईंनी जे मला संस्कार दिले, म्हणजे मोठ्या कुटुंबामध्ये एकतर माझी तिकडं असलेली छोटी फॅमिली होती, पण एकत्र कुटुंबामध्ये कसं राहायचं, सगळ्या नात्यांची वीण कशी घट्ट पकडून ठेवायची, हे जे आहे ना हे मी माझ्या आईंच्याकडं शिकलेली आहे. कारण त्या नेहमी मला म्हणजे कसं तर गावाकडं आई वडील जेव्हा होते तेव्हा मी एक शेंडफळ होते, त्यामुळे सगळ्यांची लाडकी, कामाचा जास्त किंवा कुठल्या जबाबदारी नसायची. पण जेव्हा सासरी आले तेव्हा मात्र एक मोठी सून म्हणून खूप मोठ्या जबाबदारी आईंनी माझ्यावरती दिल्या आणि त्या जबाबदाऱ्या पार पाडायला तितकीच मदत म्हणजे आईंची तर आहेच, त्याचबरोबर माझ्या सगळ्या नंदुबाई असतील, जाऊबाई असतील, त्याचबरोबर माझे मिस्टर असतील, सासरे असतील, यांचीही मदत मला झाली. आणि ज्या वेळेला मी पोलीस खात्यामध्ये कर्तव्य करते तर ही आमची 24 तासांची ड्युटी असते. आज मी मुंबई येथे कर्तव्य करते, पण माझी फॅमिली आता ही इथं वारणेवरती आहे. माझा मोठा मुलगा आहे तो आईंच्याकडे आहे आणि माझा छोटा मुलगा आहे तो माझी आई सांभाळते आहे. तर पोलीस खात्यामध्ये सर्व्हिस करत असताना मला एक सांगावं असं वाटतं की जर तुमची फॅमिली भक्कम असेल ना तर तुम्ही तुमच्या जॉबला एकदम छानपणे न्याय देऊ शकता. आणि तसंच माझ्या बाबतीत आहे की मी आज मुलुंड पोलीस स्टेशन येते, माझ्या इथं 5 PI आहेत, त्यामध्ये मी एकटीच लेडीज PI आहे. पण मी जे म्हणजे 4 PIंचं जे काम आहे ते चारही PIंच्या कामाची म्हणजे कुठलंही काम सांगा, कुठल्याही PIच्या टेबलचं मला काम सांगा आणि मला सिनियर PI तेही सांगतात की तुम्ही ह्या टेबलचं करा. त्या अचानक एका टेबलचा चार्ज माझ्याकडे आहे पण मी चारही टेबल बघत असते, असं आहे. आणि ही मला प्रेरणा कुठून मिळते, कारण ह्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळे मी बिनधास्तपणे तिथं माझं पूर्ण 100% देऊ शकतं. मी जशी आहे तशीच माझी जाऊबाई पण आहे. माझ्या जाऊबाईचं शिक्षण BSc B.Ed झालं, त्याच्यानंतर तिचं लग्न झालं, त्याच्यानंतर तिने इच्छा व्यक्त केली की मला MSc करायचं आहे. मग आई आणि पप्पा माझ्याकडे आले आणि मला म्हटले अगं तिला शिकायचं आहे पुढं. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, शिकून देईल तिला. ती MSc झाली. त्यानंतर तिनं इथं पारगावला ABP शिक्षण संस्थेमध्ये शिक्षिका म्हणून कर्तव्य केलं. आणि गेल्या वर्षी मला अभिमान वाटतोय, ती स्पर्धा परीक्षा देतच होती, कारण मी तिला सांगितलेलं होती माझ्याहीपेक्षा खूप हुशार आहे. तर तिला मी सांगितलेलं होतं प्रियांकाला की तू स्पर्धा परीक्षा कर. तर तिला एक करिअर करायचं होतं शिक्षण क्षेत्रात, कारण तिचे मामा शिक्षक आहेत. आणि तसं बघायला गेलं तर माझी फॅमिली पण शिक्षक लाईनमधलीच आहे. माझे वडील शिक्षक होते, माझी बहीण शिक्षिका आहे. तर तिला ते करिअर शिक्षकी पेशामध्ये करायचं होतं. तर गेल्या वर्षी तिची रत्नागिरी जिल्हा परिषद येथे शिक्षिका म्हणून निवड झालेली आहे आणि आता ती लांजे येथे कर्तव्य करत आहे. तर अशी ही आमची माई माऊली की आम्हाला कधीच तिनं म्हटलं नाही की माझं दुखतंय, तुम्ही घरात थांबा, माझ्याजवळ थांबा आणि तुम्ही तुमचं एम जे काय आहे ते कंप्लीट करू नका, असं कधीच आम्हाला म्हणजे माझे म्हणजे सासरे असतील किंवा माझी सासूबाई असेल किंवा माझी आई असेल, त्यांनी कधीही आजपर्यंत आम्हाला असं सांगितलं नाही की तुम्ही तुमची कर्तव्य पूर्ण करू नका आणि आमच्याकडं लक्ष द्या, आम्ही तुमची प्रायोरिटी आहे. कधीच नाही. पहिला आम्हाला ते सांगतात तुम्ही तुमची पहिला कामं करा, आम्ही मागचं सांभाळतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
आणि हा जो आधार आहे ना तोच आमच्यासाठी खूप मोठा आहे. Thank you madam.
खरं तर तुम्ही सांगतच राहावं आणि आम्ही ऐकतच राहावं असं सगळं आहे.
म्हणजे एखादा परिसंवाद घ्यावा आणि प्रत्येकाला तास तासभर बोलायला द्यावं, एवढं सगळं सुंदर आहे, पण वेळेची मर्यादा, त्यामुळे थोडंसं पुढं वळूया आणि जिलेबी रबडीच्या सासूबाईंकडे आपण जाऊया. तुम्ही घरातली सगळी कामं अजूनही करता, लसणाला हात लावत नाहीत सुना, सगळा लसूण लसूण सोलतात, सगळ्या भाज्या निवडून व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलेल्या असतात.
आम्ही अजून काम करतोय. लसूण सकाळ सोलून देतोय. भाजीपाला धुतोय सगळं फिरवय
सुना साड्या येऊन इकडे तिकडे टाकतात, दोन्ही सुन्या नोकरी करतात ना, सगळ्या घड्या सासूबाई घालतात.
त्या गाड्या घालून धुतोय. होय,
बघा एवढा हक्कानं तेवढं तेव्हाच सांगता येतं जेव्हा खरोखर केलेलं असतं.
दोन्हीच करतोय.
आणि त्यामुळं त्या ज्या ठेक्यात सांगतात ना, घरात गेल्यावर बघा म्हणजे कुणाला जमणार नाही इतकं छान त्या घड्या कपाट एवढं सुंदर लावणं, ते सगळ्या भाज्यांची टापटीप आणि उरलेल्या वेळामध्ये सुनेला घेऊन गोधड्या शिवणं, बसणं हा प्रकार नाही.
होय.
पण मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आधी काही कमी कामी केले नाहीत तुम्ही, 80 वर्ष वय आहे, कमी कामं केली नाहीत, रस्त्याची कामं केली, रस्ता बांधणीची पाट्या उचलल्या, शेतातली कामं केली सगळी, लोकांची घरं बांधायची कामं केली, पडाल ते काम केलं, 2 मुलं मोठी केली आणि आता मुलं कमवतायत, सुना कमवतायत, नातवंड कमवतायत, तरी मग तुम्हाला वाटत नाही का आता जरा निवांत आराम करावा, आपले दिवस आलेत बसून खावे, असं का वाटत नाही ते सांगा.
नाही. होय. पुन्हा काम होतंय. नाही, खावत नाही बसून काय मला खावत नाही, मला निभत नाही तसं. मला सगळं काम करावं वाटतं या. माझं व्यायाम ते शेवट होत नाही. मला काम सगळं करू वाटतं या, लसणा सकट सोलू वाटतं या. सुना ये आल्या की फोडण्या नुसत्या टाकते त्या. मला काम केल्याशिवाय मला परवडत नाही. मला काम करावं लागतं या, त्याशिवाय माझं अंग हालत नाही.
खूप छान.
होय.
श्रमाला प्रतिष्ठा ज्या घरात असेल तिथं लक्ष्मी सरस्वती सगळे येतात, परिस्थिती बदलण्याची ताकद मिळते. कारण जो आंघोळ करतो तो कपडे बदलू शकतो, पण जो घामानं आंघोळ करतो तो नशीब बदलू शकतो. या माऊलीनं लोकांचा रोजगार केला, पण आज घरामध्ये 6 नोकरदार आहेत. ही तिच्या घामाची आणि कष्टाची कमाई. तुम्हाला खरंच मनपूर्वक धन्यवाद देते. आणि मी वळते रसमलाई या जोडीकडं. माझा सासूबाईंसाठी प्रश्न आहे की ताई, तुम्ही आधीचा जमाना पण बघितलाय, 35 वर्ष सरपंच होत्या, व्यापार केला, उद्योग केला, व्यवसाय केला, सगळं काही केलं. 3 सुना स्वतः आयुष्यभर एवढी वणवण केली, कष्ट केलं, पण सुना आरामात सावलीत बसून सगळ्या गुण्या गोविंदांना आज तुम्ही सांभाळताय. तर पहिला काळ आणि आत्ताचा काळ, त्या सासू सुना आणि आत्ताच्या सासू सुना यात काय फरक दिसतो तेवढं सांगा.
आताच्या सुना कशा स्वावलंबी राहण्याची त्यांची वृत्ती असत्या. जरी असलं तरी त्या स्वतः सगळं शेती सगळ्या त्यांनी आवरल्या. शेतात जाऊन राबणं, गडी सांभाळणं आणि सगळं तो खर्च स्वतःहून देणं. मी एका शिक्षकाची बायको असताना माझी 10 एकर जे शेती होती, त्यावेळेला मला हा आपला संसार कसा व्हायचा. एक फक्त गावावर 64 सालाला आल्यानंतर मी एक म्हैस घेतली. त्या म्हशीपासून मी शेणी दूध 1 आणा 2 पैशाचं दूध विकून जवळजवळ 50 तोळं सोनं केलं. आणि त्यावेळेला कसं सोनं 180-200 रुपयानं सोनं होतं. शेणी विकायची 100 रुपयाला शेकडा. अशामुळे मी पैसे घरापुरतं खर्च करून बाकीचं सोन्याच्या नादाला लागलो आणि ते सोनं करून परत माझ्या मुलाबाळांच्या ह्याच्यासाठी वखार लाकडाची काढली, फरशीचा धंदा केला, कौलाचा धंदा केला. असं अनेक उद्योगात मी मन माझं रमवलं. मला भागाधिकारी म्हणायच्या, हे करण्यापेक्षा मी सर्व्हिस लावतो, तुम्ही नोकरी करा. पण मला एक पाहुणा जर आला तर नोकरी करत असताना त्याला कबर चहा देण्याची मला हे मिळणार नाही, म्हणून मला नोकरी आवडलीच नाही. मी स्वतः ह्या राबण्यात जे आनंद आणि सुख मिळवलं ते मला बाकी कशातच हे वाटलं नसतं. आणि माझ्या सुनेचंसुद्धा लग्न ठरलं, त्यांच्या सुनेंचे दागिने त्यांच्या सुनेंच्या अंगावर घाला. मला भांडी नको, कॉटगादी नको, मला काही त्यांचं नको, त्यांच्या संसारात त्यांना उपयोग येऊ दे असं म्हणून मी त्यांचं 5 पैसेसुद्धा घेतले नाही.
खूप खूप धन्यवाद ताई. खरं तर एवढं सांगण्यासारखं आहे ना,
मला भरपूर भरपूर सांगायचं आहे, पण <laughs> भरपूर सांगायचं आहे काय.
भरपूर सांगण्यासारखं आहे. आणि आयुष्यामध्ये खूप मोठं राजकारण, समाजकारण, उद्योग, व्यवसाय सगळे अनुभव आहेत गाठीशी, पण शब्दामध्ये एवढ्या कमी वेळेत ते मांडणं खरंच अशक्य आहे. म्हणजे काय काय सांगावं आणि काय काय नाही. ही गुलाबजामुन जोडी तर आहे ना, ज्यावेळी कोरोनाचा काळ होता, सासरे गेले त्यांचे कोरोनामध्ये, ह्या दोघीच सासू सुना होत्या आणि ह्या दोघी पण पॉझिटिव्ह होत्या. तर ते सांगत होत्या सासूबाई, रात्रभर सून झोपायची नाही, उशाशी बसून श्वास सुरू आहे का सासूचा बघायला रात्र रात्र ती जागलेली आहे. नणंद म्हटलं की लगेच आठ्या येतात बायकांच्या कपाळावर.
पण या सुनेनं नंदेची दोन्ही पोरं सांभाळायला आठवीत आपल्याकडं आणली आणि त्यांना पदवी घेऊन माघारी पाठवलं, का तर वारणेत शिक्षणाची चांगली सोय आहे आणि जबाबदारी मी घेते. आणि पुढची गोष्ट ऐका, सासूच्या दबावानं अजिबात नाही. ती सासू म्हटली होती, आणायचं असलं तुझ्या तुझ्या जबाबदारीवर, मी त्यांचं काही करणार नाही. तरी त्या म्हणाल्या मी आणते, मी सांभाळते. आणि त्या माऊलीनं एवढं केलं ना त्या मुलांसाठी, ऐकताना सुद्धा डोळ्यांच्या कडा ओलावत होत्या. सगळ्यांचं खूप काही सांगण्यासारखं आहेच आहे, पण होतंय कसं की पुढचा आपला पारितोषिक वितरणाचा समारंभ असणार आहे आणि आपण यांच्यासोबत थोडे खेळ पण खेळणार आहे. आणि ते खेळ यासाठी खेळायचे आहेत की या सुनेची इच्छा होती, त्या सुनेची इच्छा होती किंवा या सुनेची इच्छा, माझ्या पण सासूबाई अशा दिमाखात स्टेजवर बसतील, काही ना काही खेळ खेळतील आणि कारण काय, त्यांना आनंद मिळेल. आणि आनंदासाठी बाजी लावणारी ही सून आहे. ज्यावेळी विमानानं त्या चालल्या होत्या ऑपरेशनसाठी आणि मध्ये गेल्यावर कळलं बरं का त्यांना की जे लिव्हर मिळणार होतं मध्य प्रदेशमध्ये ते अचानक कॅन्सल केलं. का तर मध्य प्रदेशमधल्या त्या डॉक्टरांनी असा निर्णय घेतला की प्रायोरिटी आमच्या मध्य प्रदेशला आणि हा पेशंट महाराष्ट्रातला आहे, त्याला परत न्या. आणि मुंबईमध्ये त्यांना थांबावं लागलं. त्यावेळी त्या नाराज झाल्या, आता आपलं सगळं संपलं असं वाटलं. पण सुनेनं काय केलं माहिती आहे? सुनेनं काय केलं तर ही सून इकडं तिकडं बघायला लागली आणि तेवढ्यात त्यांना सगळे फॉरेनर्स दिसले. आणि मग फॉरेनर्स आपल्याला माहित आहे त्यांची उंची वगैरे, तकतकी गोरा रंग, टोप्या वगैरे घालून ते असे फिरत होते. मायादेवी मॅडम पळत पळत गेल्या आणि त्या सगळ्या ग्रुपला घेऊन आल्या. त्यातल्या एकाची टोपी काढून मागितली, आपल्या सासूबाईंना घातली आणि त्या सगळ्यांना म्हटलं इथं उभा राहा ना, तुमचा एक फोटो काढूया. फॉरेनर्स सगळे उभा राहिले आणि त्यावेळी ह्या सासूच्या चेहऱ्यावर एवढा आनंद झाला की क्षणभर त्या विसरल्या की मला लिव्हर मिळालेलं नाही आणि मला परत जावं लागणार आहे. असंच असतं आयुष्य. प्रत्येक वेळी मोठे मोठे सुखाचे क्षण शोधायचे नसतात, जे पण वाट्याला येईल ना त्या क्षणाला सण करत जगायचं असतं, मग हे नातं असं गोड होतं. तर या सगळ्यांच्या मागणीसाठी काही खेळ आपण खेळणार आहे. आता ह्या सासूबाईंसाठी हे खेळ नवीन असणार आहेत, आपण समजून घेऊया. आणि त्यामुळं पहिली जी गेम आहे, संयोजन टीम थोडंसं मदतीला या. आता ह्या नेहमी एका दिशेनं चालतात ना, ह्या दोघींचे विचार सेम आहेत, म्हणजे एका दिशेनं तोंड असतात. पण आज आपल्या स्टेजवर आपण त्यांची तोंड एकमेकीच्या विरुद्ध दिशेला करणार आहोत. खुर्च्या फिरवून ठेवा, पाठीला पाठ लागेल अशा. आणि एकमेकींशी न बोलता मी जो प्रश्न विचारणार आहे त्यावेळी तुम्ही फक्त यस किंवा नो एवढंच प्रेक्षकांना दाखवायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांची जबाबदारी मोठी आहे त्यांच्यापेक्षा आणि माझ्यापेक्षा, कारण कुठल्या जोडीचे किती प्रश्न बरोबर येतात उत्तरं हे तुम्ही काउंट करायचे. बघूयात, सगळ्यांची तोंड आता एकमेकीच्या विरुद्ध दिशेला आहेत.
जे काही रील बघतात, ट्रेंडिंगमधलं सगळं बघतात, त्यांना माहिती असेल की ही गेम अर्थात येस नो गेम आहे. हां, ज्यावेळी मी प्रश्न विचारेन, या सगळ्या जोडींसाठी सांगते, तुम्हाला होय म्हणायचं असेल ना तर तुम्ही पब्लिककडं, प्रेक्षकांकडं यस असा शब्द दाखवा आणि तुम्हाला जर नाही म्हणायचं असेल तर नो असा शब्द दाखवा. हां, जिलेबी रबडी सासूबाई तयार? हां, आता हे नो म्हणजे काय आहे माहिती आहे का? जे छोटं आहे ना ते नो. हां, दोनच अक्षर आहेत म्हणजे कमी आहे ना, कमी आपल्याला आवडत नाही वारणेला, म्हणून जे छोटं आहे ते.